सातपूर विक्टर चौफुली रस्त्यावर विरुद्ध दिशेने ओव्हरटेक करणाऱ्या रिक्षाने एका डंपरला धडक दिल्याने मंगळवारी 12:30 वाजेच्या सुमारास झालेल्या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला आहे. सातपूर पोलिसांना घटनेची माहिती दिली. सविस्तर वृत्त असे, मंगळवारी दिनांक 1/2/2024 रोजी डंपर क्रमांक MH 15 DK 4847 हा डंपर नाशिकच्या दिशेने सातपूरला येणाऱ्या डंपर सातपूर चौफुलीवरून चुकीच्या दिशेने भरधाव वेगाने आलेल्या रिक्षा क्रमांक MH 15 FU 0957 गाडी चालकाचा ताबा सुटल्याने डंपरला धडक दिली. मात्र कुठलीही जीवितहानी झाली नाही. यावेळी हा अपघात बघण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. दरम्यान या प्रसंगी सातपूर पोलीस ठाण्याचे दीपक खरपडे, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ सह कर्मचारी यांनी परिसरातील वाहतूक नियंत्रित आणून रस्ता सुरळीत केला. दरम्यान या प्रसंगी स्थानिक नागरिक सतीश काळे यांनी परिसरात सिग्नल लावण्याची मागणी केली आहे. तसेच लवकरात लवकर येथे उपाय करावा, अन्यथा गावकऱ्यांना सोबत घेऊन आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सतीश काळे यांनी दिला आहे.
ना 120च्या स्पीडने आला एवढं जोरात.
कोण?
हा ट्रकवाला.
ट्रकवाला. मग काय लागलं कुणाला?
दोन्ही गुडघ्याला माया लागेल, यांना लागेल.
पण तुम्ही उलट्या उलट्या दिशेने कसे काय चालले होते?
मी इकडे क्रॉस करत होतो, त्याला लाईट बी दिली, मी क्रॉस करत होतो.
काय कोणाला लागलंय का पॅसेंजरला?
मला आमच्या लोकांना लागेल हे आणि गाडीवर नुकसान झाले.
बरं.
सातपूर विक्टर चौक येथे आता दोन ॲक्सिडेंट झालेले आहे. इथं खूप वर्दळीची ठिकाण असून इथं सिग्नल किंवा स्पीड ब्रेकर याची वेळोवेळी मागणी करून मनपा प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा याची गंभीर दखल घेतली जात नाही. आता इथं रिक्षा आणि डंपरचा मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. सुदैवानं जीवितहानी झालेली नाही, तरी मनपा प्रशासनाने आणि वाहतूक शाखेने याची दखल घ्यावी की इथं सिग्नलची सोय किंवा डिवायडर, स्पीड ब्रेकर लवकरात लवकर टाकण्यात यावं, नाही ते इथं सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने मोठा जनआंदोलन उभं येईल. आताच एक नवी युवती इथं ॲक्सिडेंट झाला, तिच्या कमरेला वगैरे मार लागला, आता मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. प्रशासन आता मोठ्या एखाद्या मिरची हॉटेलला जशी मोठी दुर्घटना आली त्याच्या दुर्घटनेची वाट बघताय का इथं? कृपया प्रशासनाने याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.